माझा वाईट नको तो आला तू मला बोल. कुठे गेलेली मी? बाबू, हे बाबू, बाबू, अरे माझा सोना ग.
दमणार तू, दमणार राजा,
आजीची माया बघा, आजीची माया, आईची माया. आई बाबू, कोण आली मी आई? ओरे बाबा, एवढी खुशी, एवढी खुशी झाली तुला. बाबा कुठे आहेत? बाबा आता बाबाकडे. अरे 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 अरे, काय भेटताय सारखं. किती वेळा भेटायचं, किती वेळा भेटायचं?
दमणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आम्ही आलो लोकमान्य नगरला सोनालीच्या आत्याकडे आणि त्यांनी खास आम्हाला बोलवलं जेवायला. आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या तिकडनं वैभववाडीकडनं गावठी कोंबड्याचं मटण पाठवलं आहे. तर ते म्हणाले या तुम्ही पण जेवायला. आणि आजीला आमच्या आवडतं गावठी कोंबड्याचं मटण.
मला बोलावलाय पाहुण्याने जेवायला, तर आज आम्ही इकडे आलो
हां होय, कुठे? लोकमान्य नगर पाडा नंबर चारला.
लोकमान्य नगर. हा, ती पण बोला बोलवायला लागली मला, म्हणून मी आले.
आणि परी बरं, परीने हेअरबँड घातलंय आणि परीची तब्येत जरा ढासायले आणि पा नवीन पाहुणे येणार आहेत परीकडे.
हा हो,
बघा जरा अंग पण गरम आहे तिचं. काय
चला आता.
काय उई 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 काय काय हा तुझं कार्टून उई उई.
होय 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 होय, चला. हा, तो होय, हे कर, टाटा कर, टाटा करून ते टाटा कर. हा टाटा.
तर आता जाऊया आपण वरती जेवायला जाऊया.
हो,
आणि या साईडला डोंगर पण जवळच आहे. चला जेवायला जाऊया.
चला.
तर मंडळी, आपल्या जेवणामध्ये आहे गावठी कोंबड्याचं मटण आणि ओले काजू वडे, भात, डाळ आणि बंगो.
हा, मस्त.
कसं जेवण? हा आवडला?
हो, आवडला. वडे गावच्यासारख्या.
हा, त्यामध्ये काजू आहेत, बघितलेस तू?
हा हो, काजू आहेत. हो, खाले काय <laughs> खाले पण दात दात नाही.
कोणी पाठवलं?
आईने पाठवलेले गावावरून सकाळी.
हा गावावर ना. सोनाली खाल्लं का तू? खाऊन सांग.
आजी सांगेल ना, आजी आजी नाही, आजी सांगेल.
आजीने सांगितलं, तू सांग.
तू खा आणि सांग
अगं तू सांग.
मी सांगू, मला आवडणारच.
वडे कसे झाले सांग.
वडे छान झाले, मऊ आणि
आईने पाठवलेले.
वडे पण छान आहेत, मस्त.
हा छान.
मटण शिजवलंय पण मस्त गावच्यासारखे.
हम्म.
बरं बरं ठीक आहे.
हो, बरोबर आहे.
तुमच्या याला हे जाय ते झणझणीत.
हो,
हां, तुला नाही आवडत?
<laughs> तिखट झाले. मला हे बोलतच होते तिखट झाले.
<laughs>
त्यांच्या ह्याच्यात ते.
हम्म. आणि गावठी म्हटल्यावर तिखटच पाहिजे ना.
होय.
हो.
आजी जेवायला बोलव.
जेवायला या सगळ्यांनी.
तर आता झोपून उठलो आणि आजी पण उठली. परी इथे सोनाली इथे परीला भरवते आणि आता नाश्त्याचा टाइम झालाय.
हो, जेवण झालं आता. आता हो, चायनी नाश्ता रवा केलाय.
इथे चाय आणि रवा बी खायचा आजी.
हो, खायचा, झाल्यापासून खायचोच आहोत.
<laughs>
काय ना माहिती. हे बघा, ती पण खाव केव्हा
येत नाहीत ना आजी?
नाही येत बोलावर.
बोलव मरे.
गावाला बोलवले तर यायचे.
हा
हा, भिरवंडा, नाचली, फोंडा जवळ ना त्यांका, मग यायचे बायका बापले सगळे.
हा बरं.
अकडे कुठे येते सगळं? अकडे मुंबईला येऊ शकत नाही.
का
मुंबई
गावी राहतात का ते सगळे? <laughs>
ते नाही इकडे येत.
बरं.
कॉटनची या.
हा, सुळसुळीत नाही.
आजी साडी कोणी दिली? काय ग, साडी कोणी दिली?
हो, त्यांची ती कोण होती?
आत्या ती माझी.
आत्या आहे. ही माझी सून आहे ना, नातसून, तिची आत्या आहे.
हा हा
त्या आत्याने तिच्या ही माका साडी घेतली. आज जेवायला मला बोलावला
हा आवडली?
आणि साडी पण घेतली. आवडली. आता काय आवडा करणार.
खुश?
खुश खुश, पण नको होती, कसं घेऊ पण घेतली त्यांनी.
दिली प्रेमाने दिली. आता घे,
हा, प्रेमाने घेतली. हा, आम्ही काय देतो त्यांना.
जाऊया आता.
हा, जाऊया.
तर मंडळी आता आलोय घरी लोकमान्य नगरवरून. आम्ही दुपारी गेलो खास जेवणासाठी, तर मस्त जेवलो.
आज आम्हाला जेवण बनवलं होतं.
गावठी कोंबड्याचं मटण होतं. आम्ही सगळ्यांनी
मी गावावरनं आलोय ना, म्हणून मला जेवण बनवलं होतं.
हां तुला बोलवलं ना, खास निमंत्रण होतं.
हा, मला मला खास मला जीव घालतो होतो.
हां
साडी घेतली एक, ही बघा साडी पण घेतली.
हां होय
कसं आहे म्हणून. आणि आम्ही त्यांच्या घरी आज सकाळी गेलो.
हो, सकाळी गेलेलो, मस्त जेवलो, त्यानंतर उठलो, नाश्ता केला, चाय पियालो, आराम पण केला, सगळ्यांनी केला.
आता घरी आलो. हो हो, आराम पण केला. शिकारला आमची सेवा केली.
होय. आणि आमच्या छोटीला म्हणजे परीला बरं नाही, कारण
हो,
तब्येत तिची थोडीशी खराब आहे.
ते पोरांचं होता, थंडी बिंडी आहे, काय आहे काय आहे.
हां आणि पाहुणे येत आहेत त्यामुळे तिला जास्त त्रास होतोय, नाही का
हा, हो, मस्त आमची आज सेवा केली भावाप्रमाणे.
बाई? काय बोलते,
भाव सुद्धा नाही असं करत.
मजा केला ना जरा, बरा वाटला ना जरा.
मजा मजा केला, बरा वाटलं तर.
बऱ्याच दिवसांनी आपण जरा बाहेर गेलो.
हो, बऱ्याच दिवसांनी.
त्यांका पण मी बोलावतो कधीतरी.
आणि चिक मटण तर मस्त आणि जसं पाहिजे तसं होतं, तिखट.
वडे पण मस्त. परत आम्हाला गेल्यावर रहो येतो ना रहो चाय खायला दिला म्हणून नाही माया लावली.
होय.
जी खायला दिला म्हणून मस्त मा माया नसता तुमची तोंडाची माया होईल.
होय.
असं असं करू का, असं केलं तुम्ही आम्हाला. किती दिवसच मानतात आमका ते ते लोक.
बरोबर. बोलव होते ना तुला?
हो.
तर आज वेळ भेटला आणि संडे पण होता आणि मग गेलो सगळे आम्ही तिघे पण, चौघ सॉरी.
हो. आता आता वाटेन येतं ना गाडीत घ्यायला मला माणसं किती विचारतात, दाखवलंच नाही मग अशी.
<laughs>
हा गा रिक्षात नाही इले का घ्यायला धावतोय.
होय.
आम्ही इथे पाच पाकर ठेवला ना खूप वर्ष, तेव्हा ती ओळख आहे.
हा.
मराठी माणसाचं आमची कमीच झाली. कुठून आली कोसाळी माणसं त्यांच्या पत्त्या नाही.
गावाला जास्तपैकी टाळे लागलेत घरांना आणि इथे गर्दी वाढली आहे ना मुंबईत.
हो. गावाला आमच्या ताई सगळ्यांच्या दारांका ताई मुंबईला जाता मुंबईला जाता बंद बंद घरात. शेती पण बंद. शेती तरी कोण करताय?
तर राशन भेटतो, मग शेती का करतील?
शेती तर सगळे बाबांनी पोर आहे. एवढे एवढे आवे आहे ते भात कापताना पूर्वी.
हा.
आता एवढे एवढे आवे होणारी शेती पड सगळी पड.
केली तर केली, ती पण नाही ना.
हा. आणि केली तर ते डुक्कर डुक्कर खातात. डुक्कर वांडर सगळे खातात. शेती आता कोण नाही ठेवत. आता कोण नाही करत शेती, कोण नाही करत.
करायला पाहिजे का नाही आजी?
नाही करत. माजगी पाहिजे माजगी.
पण करायला पाहिजे ना.
जेवण नसलं तरी बटाटे वडे भेटतात, खातात, नोकरी करतात, धंदा करतात, पॉस राहतात. गावाला काय पॉस नाही राव गावात.
जाऊ दे.
जाऊन दे हो, जाऊन दे.
परी काय पाहिजे तुला? हा, बबू पाहिजे? बबू पाहिजे?
हम्म, बघू गुबू गुबू
पंजीकडे माग बबू.
नाही गावत हातात,
हा
हातात नाही गावत.
होय.
आता कसं बाहेर जातोय मी.
बबू मागव. अरे बुट दाखवते, चालून दाखव, चालून दाखव. ई <laughs>
ए
ना नाचते कशी तू? नाचते कशी?
लाट
ढंगडा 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 नाचा असे नाचते.
डांगराक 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 डांगराक.
तर मंडळी आज आहे गुरुवार आणि संध्याकाळी जायचं आहे मठामध्ये. परी खेळते माझ्याबरोबर आणि आजी बरोबर. आजी रागवल्यासारखी वाटते माझ्यावर ना? काय का आजी रागवलीस काय माझ्यावर?
हा कशाला रे बाबा?
मग हसत नाहीस ती.
राग राग नाही तुझ्यावर नाही माझे
झोप झाली ना तुझी? अगं मस्करी कर.
या.
आणि आपल्या मोर्या क्रिया बघतात आमच्याकडे.
आमच्या बाजूवाल्या असं
आजी कुठे आहेत?
आजी गेली असेल घरात. हे कोण आलं?
ओके.
बघू.
परी त्यांचं नाव काय?
मोले.
त्यांचं नाव काय? काय मला सांगू.
मग सांगण्यात आम्हाला ते मोले.
मोले.
त्यांचं नाव काय बाबू? त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव काय? मोये.
मोय.
मोये नाव तुझं. हो मोये.
दुपारी लो दुपारी लोलत होती. तिला काय काय गरज
काय करत
साष्टांग नमस्कार घालत होती.
होत होत साष्टांग नमस्कार है ना. मोले मोले.
लय थंडी वाजते का आजी?
नाही, आपला या घ्यायचा असं चांगला
का?
हो, इथे वाजायला लागली.
आहे.
हो, थंडी इथे वाजायला लागली.
थंडी पण आहे.
होय होय.
हिला थंडी वाजते.
काय बोलतेस बाकी?
काय झोपलेला, जेवले आणि झोपले.
झोपलेलीस ना का आता? आता उठली?
आता उठून चहा पियाले.
हा,
हा,
चाय आणि काय?
चाय आणि भाकरी.
चहा आणि भा भाकरी ना.
हा, या आमका सवय आहे.
होय, तुला आणि मला.
हो, भाकरीची सवय नाही हो. भाकरी भेटली मग काय नको.
होय. तर संध्याकाळी जायचं आहे मठामध्ये आणि आज आहे गुरुवार.
हो, मठामध्ये जायचं आहे, पाय पडून यायचा, नारळ ठेवायचो, पाय पडायचा.
तर होय, मकर संक्रांत पण जवळ आली आजी.
हा,
मकर संक्रांत पण जवळ आली आहे.
जवळ आले हो.
काय अजून तयारी नाही, काय नाही केली.
नाही,
हा,
तयारी करायची.
पतंग उडवायची आहेत ना?
हो,
नाही.
पतंग उडवायची तर अगोदर, आता कोण, आता नाही झेपत.
होय. तर मित्रांनो आता आले कोपरीच्या मठामध्ये आणि इकडे आल्यानंतर आहे ना मस्त असं गावाचं फील होतं आणि इथे एंट्री केल्या केल्या थंडी मस्त वाटते. आणि आज आहे नवीन वर्षातला दुसरा गुरुवार आणि आज परी आणि सोनालीला घेऊन आलो. परी आईचा तिच्या हात पकडून चालते. परी काय ग, इथे मी हे बघ इथे.
एकवीस हजार.
आणि गर्दी आहे आज पण. तर मित्रांनो स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांनी लाईन लावलेत आणि लाईन पर त्या साईडला गेलेली आणि आता आपल्याला पण जायचं लाईन लावायला.
परी तू एकटी एकटी कुठे फिरते? कुठे फिरते एकटी एकटी? काय ग काय? हा चल आता जाऊया ना. होय परी, चला. नाही यायचंय तुला? जा दे. तर मित्रांनो आम्ही तिघे आलेलो स्वामीच्या दर्शनासाठी आणि आज गुरुवार आहे आणि छान दर्शन झालं आमच्या तिघांचं आणि गर्दी पण आहे आणि फटाफट गेलो आणि फटाफट आता निघतोय. आजीला नाही आणलं कारण इथे थंडी असते ना. आजी बोलली मी नाही येत, तुम्ही तिघे जाऊन या आणि लवकर या म्हणाले आम्हाला. बोललो ठीक आहे. तर आता कुठे जाऊया? ए परी काय आहे ते?
कोणाचं आहे? ओ कोणाचं आहे?
काय आहे?
मम्मीचे ना. हा ठेवा ठेवा.
मम्मीच आहे.
हे बघ हे बघ,
होय तर कोणाचा काय हा, काय हा? हाय.
पैसे पैसे आतमध्ये
पैसे पैसे पै
पै आहे ना पै?
पैसे आहेत.
परी कोणाचे आहे ते? परी कोणाचे आहे? कोणाचे आहे? कोय
पै
कॉईन कॉईन कॉईन.
कॉईन. बरं बरं. कोणाचे आहे गल्ला? कोणाचा आहे? पै
पप्पांचा पप्पांचा माझा माझा आहे
मम्मीच आहे.
मम्मीच आहे.
माझा आईला मम्मीचा आहे
बर बर. मरी
हम्म.
मम्मीचा आहे माझा आहे माझा माझा आहे. दे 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 माझा दे दे माझा दे. तू माझी आहेस ना? हम्म. मम्मीला देत आहे.
बघ ना आजी काय या.
हा बघ ना एवढ्या एवढ्या पैशांचा काय ते.
अ, कोणाचं आहे? आपलं आहे ना? आपण फोडूया याला.
नाही नाही आपला नाही, माझा येतो ते मग. बाबा डोकं
हा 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 असू दे असू दे.
तर मंडळी परीचा गल्ला साठलेला आणि तो आज फोडायचा आहे आणि दीड दोन वर्ष झालेली तो फोडला नव्हता.
दोन वर्ष कुठली?
मग
एक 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 बारा महिने. परीच नाही दोन वर्षाची झाली अजून.
बारा महिने माहिती हो.
एक वर्षभर झालं असेल.
पण तो गल्ला कोणी साठवलेला किंवा काय कसं काय काय सांगशील?
हा गल्ला, हा हा काय करू? हा टाकते. हा गल्ला आईनी गावावरून साठवलेला.
हा
आई चिल्लर हे काय याच्यात टाकायचे, आईनी तयार केलेला गावी. मग तो मुंबईत आणला.
हा हा
म्हणजे कोण पाहुणे आमच्याकडे यायचे, कोण काही पैसे द्यायचे, आम्ही त्याच्यात टाकायचो.
बरं.
परीच्या हातात जे काही पैसे कोण ठेवायचे जाताना आम्ही आम्ही गल्ल्यात टाकलाय आणि तो पुन्हा आज भरलेला आहे.
हो ओके ओके.
आज फोडायचा आहे.
आज तो फोडायचा आहे.
काय आजी काय गल्ल्यामध्ये किती असतील काय साधारण तुझ्या अंदाजे?
माझा अंदाजे असतील पाच सहाशे रुपये, पाच सहाशे असतील. मग पैसे टाकला तर मग असतील.
तरी अंदाज सांग ना.
अंदाजे
अंदाजे का?
आणि मग टाकला तर हजार दीड हजार होतील.
तर व्यायाम कसा करतात?
बरं.
परीची एक्सरसाइज.
सोनाली किती असतील का?
हजार दीड
माझे अंदाजे असतील पाच एक हजार.
बापरे.
पाच हजार मग
तर माझ्या
पाच हजार.
होणार पैसे.
माझ्या अंदाजे असतील साडेतीन चारच्या आसपास मला असं वाटतं.
नाही नाही, पाचशे सहाशे असतील.
काय आजी
ओके.
होय,
मला माहिती आहे ना.
आमच्या परीच्या हातात आहे पाचशे रुपयाची नोट.
आणि पाचशे पैसे टाकले तर जास्त होणार.
पाहुणे आमचे. हा
काय,
काय माहिती, बघूया.
चला आता फोडूया, वाट नको बघूया आणि let's go.
बघूया. हो, let's go.
फोडूया.
तर आज आमची आजी डबा फोडते, तिच्या हाताने आम्ही तिला फोडून घेतोय.
हो,
म्हणजे तिचा हात लागला म्हणजे पैसे जास्त वाढतील असं मला वाटतंय, ते म्हणून तिच्या हाताने मी फोडून घेतोय.
वाचेलच.
तर आता आजीने पूर्ण डबा फोडलेला आहे अशा प्रकारे आणि आजीने पहिलीच शंभरची नोट काढलेली आहे.
बघा बघा,
दोन शंभरचे दोन.
दोन शंभरच्या डायरेक्ट तिने नोट काढल्या.
ही पाचशेची.
हा
ये बाय.
पन्नासची आहे. सोड सोड, हे पाणी येते इथे, पाणी
पाचशे नाही पन्नास आजी.
थांब थांब थांब.
हय हय टाका, हय ठेवा.
हा बाय.
परी आली पैसे घ्यायला.
वता वता असं हे घ्या. नाही, वा वा.
हा दे.
हे बाय.
मस्त साठवलं परीने पैसे. अरे बाबा, कुठं साठवलं? हे बघ,
किती आहेत ग?
नाही हो, पाच सहा हजार
तू बोलली पाच हजार, मी साडेतीन हजार बोललो. काय नाही एवढे जमलेत.
काय नाही जमलं.
पाच हजार पैसून
किती असतील का आजी आता बोल आजी?
दोन हजार.
दोन दीड हजार रुपये होतील.
हा,
अगं खेळायची गोष्ट नाही पडी. जाऊ देते. खेळते ना मस्त.
तर एवढे साठले एका वर्षामध्ये ना ग?
हम्म.
बर.
हम्म, बरं आहे, असला बरं आहे, असलं करायचा.
हा
वेळेला आपल्या कुठे पैसा हातात नसला, काय नसला, असले का आपण एकदा पैसे खर्च.
मला पाच सहा हजार वाटले.
हो, वेळेला आपला नसला पैसा तर पडायला हक्काचा भेटता.
बर.
आयु कर गोळा, शंभरच्या गोळाच्या हे कर एकत्र. आजी तुम्ही पन्नासच्या नोट एकत्र.
तर आजीने घेतले दहा रुपयाची नोट आणि परी, सोनाली आणि
बाबू कॉईन नाही घ्यायच्या अशा.
हे सगळे चिल्लर मोजतायत.
शी शी गंदू आहे, गंदू गंदू बाबू, हे नाही गंदू आहे, हे हे नाही घ्यायचं. हे बघ, हे घे, हे घे, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे.
तिला हजार रुपये डायरेक्ट.
कॉईन बिन हे करेल ना, तोंडात घालेल एखादा.
बरं बरं. आजी तिथे किती हातामध्ये?
हे आहेत सात रुपये.
अरे वा, बघ शिकली मोजायला आमची आजी, पैसे मोजायला शिकली.
आजी आमची पैशात लोळलेली आहे बाई. आजी को सब आता है.
आजी हे मोज बघूया, हे मोज.
ते नाही जमायचे.
नाही आपले
नाही नाही येत आजीला.
नाही नाही, तुम्हीच नाही
आजीला सगळे येतं पैसे वैसे मोजता, पण ती सांगत नाही काय, गपचूप गपचूप.
सांगत नाही आजी को सिर्फ पैसा पैसा.
कपाय बाबा किती खर्च केला
आयु ती बघ आयूने घेतली.
जाऊन दे.
अरे बापरे,
किती चिल्लर का?
एवढे दहाच्या कॉईन नाहीत त्या.
बरं, मोजा पटापट.
चला
माझा ताईच कधी.
तर मित्रांनो आता बराच वेळ झाला आम्ही पैसे मोजतोय, मोजून झाले आणि आता बसलोय. आणि आता जे हा ही दाखवते डबा, त्यात डब्यात परत पैसे
खाली झालाय.
हो
भरा, तो खाली झालाय, परत भरून ठेवा आणि माझा जसा होता तसा डबा ठेवा असे सांगते ती.
हो
तर काय किती झाले, किती मोजलेस?
तीन साडेतीन हजार झाले.
बरं आजी झाले ना व्यवस्थित?
हा झाले ना, झाले, व्यवस्थित झाले.
तर ते पैसे आपण काय करायचे पैसे सांग बरं.
अं, मी तिचं सुकन्या योजना कार्ड काढलंय बँकेतून, मग त्याच्यामध्ये जमा करेल किंवा तिला छोटीशी एखादी एक वस्तू बनवेल त्याच्यामध्ये टाकून एक ग्रॅम पर्यंत
हा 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 बर
हा
उपयोगाला पडेल नंतर तिला ते
होय.
एक ग्रॅमची
हे बघा सगळे सांडवते परत इकडे तिकडे करतील पैसे.
हे बघा, हे हे घे, हे घे, हे घे तुला.
बोंब बोंब.
<laughs> सोनाली पण ना आमची लय भारी आहे.
हो
तर मित्रांनो हा ब्लॉग इथे संपवतोय आणि व्हिडिओ पाहुणचार व्यवस्थित बघा, मस्त केलेला आहे.
आजीचा पाहुणचार नक्की बघा.
हो
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
हे करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण tata bye bye, take care आनंद राहा,
हो
खुश.
खुश राहा, बाय बाय.
खुश राहा, बाय बाय. <laughs> म्हणजे आजी टाटा
टाटा करा सगळ्यांनी परत एकदा.
टाटा बाय बाय केला टाटा.
परे टाटा कर, टाटा कर.
तू कर परी.
अरे एक
हा अरे वा,
फ्लँकीस दे, फ्लँकीस दे.
नंबर. फ्लँकीचे सगळ्यांना
नमस्ते कर सगळ्यांना. नमस्ते.
नमस्ते असं कर. नाही नाही तर म्हणताय परत माझं डबा भरून द्या म्हणताय.
स्वतःच्या मर्जीने. आज त्याचा मूड नाही.
डबा भरायला सांगते.
हा हे बघ.
आता आता आजी भरतली हा पणजी त्याची डबो.
हो होय होय
पणजीकडे घेतलं एक गल्लो आणि पणजी भरतली है ना.
होय,
हो.
होय, मग आम्ही पुढच्या वर्षी फोडतो परत एकदा.
परत दाखवूया मग.
<laughs>
Bye bye.